नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहितीच आहे की आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर घोटावडे मैदानात पायाला दुखापत झाल्यापासून आपल्याला मैदानात दिसला नाही. आणि मित्रांनो, सर्वत्र चर्चा चालू होती की आपला बकासुर हा बकासुरचा चोवीस तारखेला फेरा काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासुरचा फेरा न काढता मित्रांनो आपल्याला आज बकासुर डायरेक्ट मैदानात तीन फेऱ्याच्या मैदानात पाहताना दिसला. मित्रांनो, हे मैदान म्हणजे वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण मौजे दारवली, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मित्रांनो, हे मैदान बकासुरच्या गावाजवळील असल्यामुळे बकासुर या मैदानात आपल्याला पळताना दिसला. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो आपल्या बकासुरचा पायरा कोणाबरोबर होता आणि मित्रांनो आपल्या बकासुरच्या गाडीला स्पीड कसं लागलं ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला भव्य दिव्य असं वाघजाई माता केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय क्रमांकाला एक लाख एकतीस हजार एक लाख एकतीस हजार आणि मित्रांनो तृतीय क्रमांकाला एक लाख अकरा हजार. आणि मित्रांनो, पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. आणि मित्रांनो, या मैदानाचे खास वैशिष्ट्य म्हणजे या मैदानात मित्रांनो क्वार्टर फायनल देखील आहे. मित्रांनो, क्वार्ट क्वार्टर फायनलमध्ये प्रथम क्रमांकाला पंचवीस हजार, द्वितीय क्रमांकाला एकवीस हजार, तृतीय क्रमांकाला अठरा हजार आणि मित्रांनो पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या दारवली मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुरचा पायरा कोणाबरोबर होता ते पाहूया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुरचा पायरा टॉप होता, तो म्हणजे मित्रांनो महाराष्ट्राचे लाडकी जोडी कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, ही गाडी आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पळताना दिसली. मित्रांनो, तीन गाड्यामध्ये डोळ्याचं पारणं फिरणारी लढत बघायला मिळाली. मित्रांनो, आपल्या बकासुरच्या गाडीला अतिशय सुंदर स्पीड लागला आणि मित्रांनो आपला बकासुर या दारवली मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. तर नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्या या दारवली मैदानात प्रथम क्रमांक करतील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.